भारत माता की
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
काय सांगता?
ते चांगलं काम आहे, त्यांच्याबद्दल काय विचारताय?
कारण की त्यांचं म्हणणं असं आहे का ते राहतात ते आजूबाजूचं घर आहे, तो अधिकृत नाही, पाण्याची समस्या आहे, भरपूर समस्या आहे.
म्हणून तर आम्हा लोक इथे निवडणूक लढवण्यासाठी आलेलो आहे. आमची कोकणातली लोक ही आमची हक्काची लोक आहेत. गावागावातले जे त्यांचे नातेवाईक आहेत ते आमच्या संपर्कातले आमचे कुटुंबाचे सदस्य आहेत. जसं आम्ही त्यांच्या गावाची घरची काळजी घेतो, तसं तिकडे राहणाऱ्या कोकणातल्या माणसाची पण काळजी घेण्यासाठी, त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी आणि त्याला हक्काचं घर देण्यासाठी, जिथे 24 तास पाणी मिळेल, 24 तास सगळ्या सुविधा भेटतील, अशासाठीच आम्ही ही निवडणूक लढवतोय. त्यांनी एकदा आजमावून पाहावं. कोणाच्याही भीतीची चिंता करू नये. नारायण राणे साहेब असतील किंवा आमचं कुटुंब काय आहे हे इकडच्या कोकणातल्या जनतेला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यांना हेही माहिती आहे की आमच्या डिक्शनरीमध्ये भीती हा शब्द नाही आहे. म्हणून त्यांनी कुठलीही गोष्टीची चिंता न करून मला असं वाटतं की यावेळी कमळ ह्या चिन्हावर त्यांनी मतदान केलं, जे सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये कमळ चिन्हावरच झालेलं आहे. तिकडचा राहणारा त्याचे आई वडील भाऊ जे काही नातेवाईक त्यांनी तिथे कमळ चिन्हावर बटन दाबलंय, इथे पण त्यांनी कमळ चिन्हावर बटन दाबलं तर पुढे विकासाची जबाबदारी, सुरक्षेची जबाबदारी ही आमची असेल एवढा विश्वास आहे.
तर नेहमी तुम्ही ठाकरेबद्दल बोलत असता, पण इकडे पालघर जिल्ह्यात, पालघर जिल्ह्यामध्ये ठाकूर पण आहे, त्याबद्दल कधी नाही.
मी ते कामासाठी आलेलो आहे. तुम्हाला विकासाच्या बद्दल काय विचारायचं असेल तर विचारा, तर मी पुढे जातो. चला.